राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर तळोदा शहरात भाजपच्या वतीने आतषबाजी आनंद उत्सव साजरा. महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शपथ घेतल्याने भाजपा महायुतीच्या वतीने फटाकेची आतिषबाजी व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. येथील भगवान बिरसा मुंडा स्मारकास पुष्पहार अर्पण करून आनंदोत्सव साजरा केला. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री झाले. प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष गौरव वाणी, शिवसेनेचे नेते गौतम जैन, जितेंद्र माळी, किरण सूर्यवंशी, जगदीश परदेशी, सुभाष चौधरी, योगेश पाडवी, कैलास चौधरी, हेमलल मगरे, बळीराम पाडवी, अंबालाल साठे आदीसह भाजपा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.